प्रवेश देणे सुरू आहे. शासन मान्यता प्राप्त निर्मल कॉलेज, महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळ, मुंबई मान्यता प्राप्त. सुवर्णसंधी, सुवर्णसंधी, सुवर्णसंधी! आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात शासकीय ठेकेदार. जिल्हा परिषद व PWD civil contractor licence करिता पात्र अभ्यासक्रम. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. तसेच सरकारी नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध, जसे जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, जलसंधारण, मनपा, पाटबंधारे, म्हाडा, PWD. शासकीय विभागात काम करण्याची संधी. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. शैक्षणिक पात्रता 10वी पास. कालावधी फक्त एक वर्ष. यासाठीच आमचा मोबाईल नंबर लक्षात ठेवा, 9372874650. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त गरुड मैदानावर कार्यक्रम संपन्न. आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त जिल्हा प्रशासन व जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय धुळे यांच्या वतीने क्रीडा भारती धुळे जिल्हा व आंतरराष्ट्रीय योग दिवस संयोजन समिती धुळे तसेच जिल्ह्यातील विविध संस्थांच्या संयुक्त विद्यमाने गरुड मैदान धुळे येथे शुक्रवारी 21 जून 2024 रोजी सकाळी 6:30 वाजता योग दिन साजरा करण्यात आला. संयुक्त राष्ट्रसंघाने 21 जून हा दिवस आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून घोषित केला आहे. शारीरिक आणि आध्यात्मिक विकासासाठी योगाचे योग दिन राज्यात मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात येतो. धुळे जिल्ह्यातील शैक्षणिक संस्था, कनिष्ठ महाविद्यालय, NCC, Nehru युवा केंद्र, विविध सामाजिक संस्था, औद्योगिक प्रतिष्ठाने अशा विविध संस्थांच्या उपस्थितीत योग दिन मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात आला. त्याचबरोबर जिल्ह्यातील सर्व शाळांनी योग दिनाचे आयोजन केले होते. यासाठी योग विषयक प्रचार व प्रसाराचे कार्य करणाऱ्या विविध संस्था यांचे सहकार्य घेण्यात आले. आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त धुळे शहरातील गरुड मैदानात आयोजित कार्यक्रमात शाळेतील विद्यार्थी, शहरातील नागरिक, विविध शासकीय कार्यालयातील अधिकारी, कर्मचारी यांनी सहभागी होऊन आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा केला. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
आज जागतिक योग दिनानिमित्त जिल्हा प्रशासन धुळे, क्रीडा भारती धुळे जिल्हा, त्याचप्रमाणे धुळे जिल्ह्यातल्या विविध योग प्रेमी संघटना यांच्या सहकार्याने, त्याचप्रमाणे जिल्हा प्रशासनातील सगळ्या डिपार्टमेंटच्या सहकार्याने आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व योग कार्यकर्त्यांच्या सहकार्याने आज या ठिकाणी जागतिक योग दिन साजरा करण्यात आला. या योग दिनाच्या कार्यक्रमामध्ये सर्व सहभागी झालेल्या शाळांच्या जवळजवळ 1500 विद्यार्थ्यांनी आज या ठिकाणी अतिशय सुंदर योगाचं प्रात्यक्षिक केलं आणि हे योग प्रात्यक्षिक करून घेण्यासाठी क्रीडा भारतीच्या वतीने जे काही अमूल्य असं सहकार्य जिल्हा प्रशासनाला मिळालं, त्याच्यामुळेच हा योग दिन आज अतिशय चांगल्या आणि उत्साहाच्या वातावरणात पार पडलेला आहे. मी त्याबद्दल आज या सर्व सहयोगी संघटनांना, सगळ्या योग कार्यकर्त्यांना आणि या योग शिबिरामध्ये, योग कार्यक्रमामध्ये सहभागी झालेल्या सर्व शाळा, सर्व प्रशासकीय अधिकारी, नागरिक आणि योगप्रेमींना या ठिकाणी मी योग दिनाच्या शुभेच्छा देतो आणि त्यांनी हा योग दिन साजरा करण्यासाठी जे सहकार्य केलं त्याच्याबद्दल सर्वांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.